ना ऊन ना पा वारा ना पाऊस ना बर्फ या कुठल्याही नैसर्गिक आपत्तीची तमा न बाळगता रात्र नाही दिवस नाही असे हे देशसेवक रात्र रात्र जागून आपली ड्युटी पार पाडत असतात, म्हणून आपण निवांत झोपतोय. जर हे देशसेवक झोपले तर आपली झोप उडेल. आपण निवांत काय, तर हे जे देशभक्त आहेत हे पूर्ण आयुष्यभर जेव्हा सेवेमध्ये असतात तेव्हा त्यांची जर ड्युटी पाहिली तर आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. रात्र रात्र बर्फामध्ये, रात्र रात्र पावसामध्ये एवढी देशसेवा करून या ठिकाणी रिटायरमेंट होत आहेत. अभिमानाची बाब आहे. आपल्या या छोट्याशा माळेवाडी गावातून अशा पवित्र कार्यामध्ये खरं पाहता हा देश जय जवान जय किसान, जवान आणि किसान म्हणजे शेतकरी या दोन्हींच्या खांद्यावरती उभा आहे. जर या दोन्ही व्यक्तीने थोडी जर कुसराई केली तर देशाला धोका आहे. खरं वास्तविक पाहता यांचा सत्कार आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी करत आहोत. म्हणून प्रथमतः गावाच्या वतीने, माळेवाडी या ग्रामस्थाच्या वतीने आजचे जे सत्कार मूर्तीत त्यामध्ये प्रथमतः आपल्या गावचे जवान संपत फौजी, शिवाजी फौजी असतील, काकासाहेब फौजी असतील, त्यानंतर या ठिकाणी असणारे दत्ता फौजी आणि पांडुरंग फौजी आणि आणखी एक जवान आपल्यातला तसा देशसेवेतून निवृत्त झालेला, परंतु काही कामानिमित्त तो बाहेर असल्यामुळे संदीपान बापूसाहेब Randhave हा थोडा बाहेर राज्यात आहे, त्यामुळं त्याचाही आज सत्कार होणं गरजेचं होतं. आणि आजही हे फौजी देशसेवेतून निवृत्त झालेले आहेत. एका ठिकाणी कबीरदासाचा दुवा बापू सांगत असतात, जननी जने तो भक्त जने दाता जने सूर, ना जने तो वांज भली मत गमावे नूर. बापूंचा नेहमी हा दुहा असतो की जननी जने तो भक्त जने, माते जन्म द्यायचा तर भक्ताला जन्म दे.
नाहीतर जननी जने तो भक्त जने दाता जने ये सूर, नाहीतर दात्याला जन्म दे, हनुमानरायासारख्या भक्ताला जन्म दे, नाहीतर दात्याला जन्म दे, नाहीतर अशा सुरांना जन्म दे. जर या तिन्हीपैकी जन्म देता येत नसेल तर वांज राहिलेली बरी. म्हणून कबीरदासांनी लिहिलंय, जननी जने तो भक्त जने दाता जने ये सूर, ना जने तो वांज बली मत गमावे नूर. मला सार्थ अभिमान आहे आज या माझ्या छोट्याशा माळेवाडी गावातून अगदी कष्टातून जीवन जगत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या गावची परिस्थिती जर पाहिली, अगदी शेतीवरती अवलंबून असणारं गाव, कुठल्याही प्रकारचा दहा वर्षापूर्वीचा काळ, वीस वर्षापूर्वीचा काळ, बापूच्या अगोदर मला वाटतं बापू दशरथ आप्पा, रामकृष्ण बापू हे ग्रॅज्युएट असतील, त्याच्या अगोदर मला नाही वाटत कुणी शिकलेलं असेल मग, कारण पहिले ग्रॅज्युएट आदरणीय वंदनीय हरिभक्त परायण रणदेव बापू किती एकोणीसशे शहात्तरला बापू ग्रॅज्युएट आहेत. मला वाटतंय दशरथ आप्पा एक, कैलासवासी दशरथ आप्पा हे एक ग्रॅज्युएट असतील. खरं पाहता शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, संत भगवान बाबांनी म्हटलं आहे, खाते भांडे मोडा पण मुलं शिकवा. आणि मग या संत वचनाप्रमाणे पूर्वीचा काळ जर पाहिला तर आपल्या बरेचसे जुन्या लोकांची थोडेसे त्या काळची परिस्थिती तशी असेल, त्यांचं थोडंसं अज्ञान म्हणू. शिक्षण म्हटलं की शिकलं की म्हणायचे शिकून कुठं नोकरी लागणार आहेस, कुस्ती खेळायची. कुस्ती ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या गावचं उत्तम प्रकारचं नाव मिळवलेलं आहे, ते क्षेत्र सुद्धा उत्तम क्षेत्र आहे. सार्थ अभिमान आहे त्या माळेवाडी छोट्याशा गावामध्ये सर्वात महत्त्वाचं एक नंबर कुस्ती, दोन नंबर भक्ती. बापूसारखं नेतृत्व आपल्या गावामधून निर्माण झालं, अख्खा महाराष्ट्र भक्ती क्षेत्रामध्ये पिंजून काढलेला आहे. कुठेही जरी गेला माळेवाडी कोणाची म्हटलं तर रणदेव बापूची माळेवाडी, बाळूबाबाची माळेवाडी किंवा राहुल आवारीची माळेवाडी, पहिलवानाची माळेवाडी, मेजर, आम्हाला अभिमान वाटतो. आणि ह्या छोट्याशा गावामधून हे जे मेजर आहेत हे सुद्धा सर्व मेजर पहिलवान आहेत. कुस्ती खेळत खेळत शिक्षण घेत घेत एक देशसेवेचा वसा घेतला आणि प्रदीर्घ असा देशाची सेवा केली. तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. मी असं म्हणेल, हे देशसेवक आमचे आपल्या हिताला जागे राहिले आणि मग गावाच्या वतीने मी देशसेवकाला तर धन्यता देतोच, पण तुकाराम महाराजाच्या उक्तीप्रमाणे आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचे आम्ही त्यांच्या माताला आणि पित्याला धन्यता देतो. कारण पोटचा गोळा एवढा सर्वात आणि माता पित्याला जर काय प्रिय असेल तर आपलं लेकरू प्रिय असतं. हा, आणि एवढा पोटचा गोळा देशसेवेसाठी आपल्याला वाटतं इथं फौजीत आहे, देशाच्या सीमेवरती छातीवरती गोळ्या झाडण्याची त्यांची तयारी असते. नवे नवे एकदा आमच्या शिवाजी भाऊजींनी एक स्टोरी सांगितली गुरुजी, जेव्हा गाड्या चाललेल्या होत्या त्यांच्याकडं टेलिफोन ऑपरेटर असतील ते होते नाही का, सिग्नल, टेलिफोन सिग्नल. त्यांच्या लक्षात आलं समोरून शत्रू येत आहे, त्यांनी अधिकाऱ्याला सूचना केली की आपला मार्ग बदलू, पण अधिकारी काय ऐकायला तयार नव्हते. परंतु चाणक्य बुद्धी म्हणून त्यांनी थोडासा टर्न घेतला स्वतःसाठी आणि ते पुढच्या गाडीतून उतारले, मागच्या पाठीमागच्या गाडीत जाऊन बसले. आणि त्यांचं सुदैव पण बाकीच्या फौजीचं दुर्दैव, पुढच्या चालत असताना पुढच्या चारही गाड्या शत्रूने अगदी उडून दिल्या आणि यांची सुद्धा बॅग आणि मला वाटतंय गोळीने जळाली होती. एवढा म्हणजेच पूर्ण सतत मुठीमध्ये जीव घेऊन जगत असतात, अशी खरी देशसेवा त्यांनी केली. या देशसेवेतून ते निवृत्त झाले आणि निवृत्त होत असताना त्यांचा सन्मान करणं आपलं गावाचं कर्तव्य. बऱ्याचशा दिवसापासून आमची ही इच्छा होती. पाठीमागं ज्यावेळेस दत्ता फौजी रिटायर झाले, पांडू फौजी रिटायर झाले, त्यावेळेसच आम्ही थोडंसं नियोजन चाललं होतं, परंतु तो योग आला नाही. <laughs> बापूंनी सांगितलंही होतं, परंतु ते योग आले नाहीत. आज संपत फौजीच्या निमित्ताने या ठिकाणी छोट्या खानी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांच्या या ऋणातून व्यक्त होत आहेत. आणि त्यांनीही मातृभूमीमध्ये आपण सुखरूप पोहोचलोत, सुखरूप पाय ठेवले, म्हणून या ठिकाणी या ठिकाणी ते हजर झालेत. देशाची सेवा करून गेली तीस वर्षे, पंचवीस वर्षे, बावीस वर्षे, अठ्ठावीस वर्षे अशी त्यांनी देशाची सेवा केली. म्हणून आज या ठिकाणी त्यांचा छोट्या खानी आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. तर प्रथमतः
गावच्या वतीने प्रथम तर फौजीचा संपत फौजीचा घ्या.
गावच्या
ह्यांना सगळ्यांना, यांना पावलं सगळ्यांना सत्कार आधी बघतो. हा.
हा
हा, संपत फौजीचा घ्या अगोदर.
गावाच्या वतीने हा सत्कार सर्वांचा या माळेवाडी ग्रामस्थाच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामध्ये आजचे सत्कार मूर्ती सुभेदार ज्यांनी तीस वर्ष सेवा करून या ठिकाणी मायभूमीमध्ये पाय ठेवले, सुखरूप पोहोचले, संत महंतांची कृपेने, नगद नारायण महाराजा कृपेने त्यांना कुठलीही दुखापत न होता आपला सुखरूप या ठिकाणी मायभूमीत पाय ठेवला, त्याबद्दल गावाच्या वतीने प्रथम त्यांचा फौजी सुभेदार संपत गंगाराम फौजी यांचा सत्कार मी सपत्नीक आदरणीय हरिभक्त परायणाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रंधवे बापू, त्याचबरोबर भगवान नाना रंधवे, पिराजी दगडे सरपंच यांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे आणि या फौजीचा सपत्नीक सत्कार करायचा आहे.
यांना लावायला गेलं. बाकीचे नाव पुकारायचे सगळे. बोला, हे बोला म्हणजे सत्कार करायला गावाच्या
हा सत्कार कराय गावाच्या वतीने समोर यायचे आपण. त्याचबरोबर ज्ञानोबा बनकर, भास्कर आबा आवारे, भाऊसाहेब आवारे, दशरथ राजगुरू, भीमराव विधाते, सुनील रंधवे, हरी आवारे, धीरज रसाळ आपण या ठिकाणी समोर या. आपल्या हस्ते या गावच्या वतीने आपल्या हस्ते या मेजरचा सत्कार होणार आहे.
गावच्या वतीने.
आपण आपण सुद्धा एक गावचे आदर्श असे नागरिक आहात. संपत गंगाराम विधाते आर्मीमध्ये सुभेदार, गेली तीस वर्ष या मेजरने देशाची सेवा केली आणि देशसेवा करत असताना खडतर असा प्रवास करत करत त्यांनी आपली पूर्ण सेवा यशस्वीरित्या पार पाडली. त्याबद्दल त्यांचा ग्रामस्थाच्या वतीने.